मायाताई welcome आहे. जेवण झालं का मायाताई? हाय. जेवण झालं का ताई? हो माया, माझं झालं. तुझं झालं का जेवण? हो झालं. सकाळी माया लगेच गेलीस का तू? नंतर सत्यजित दादा विचारत होते. अजून कोणी आलं नाही. हो, आत्ताच स्टार्ट केली माया लाईव्ह, तूच आलीस. ओम दादा आलेले आहेत, हाय म्हणतायत. हाय ओम दादा, जेवण झालं का? हो, कामात होते. हो का माया? ओम दादा म्हणतात मायाताई नमस्कार. ओम दादा हाय म्हणतात मायाताई.
ओमदादा म्हणताय जयाताई जेवण झालं का? हो ओमदादा, माझं झालं. तुमचं जेवण झालं का? ओम म्हणतोय हो जस्ट ओके. मायाताई म्हण विचारतायत ओमदादा जेवण झालं का? मायाताई ओके म्हणतात. मायाताई, सत्यजित दादा सकाळी तुम्हाला विचारत होते मायाताईंना आवाज द्या, म्हटलं मायाताई गेल्या. <laughs> मेसेज कोणाचा तरी हाईड होतोय. आता कधी येणार काय माहीत. हो ना मायाताई, अजून तर कोण आलेलं नाही बघा. तुम्ही आणि ओमदादाच आहेत. ओमदादा म्हणतात मायाताई गाव कोणतं? निखिल आलेला आहे, हाय म्हणतो. हाय निखिल, जेवण झालं का?
माझं गाव कराड आहे ओमदादा, मायाताई म्हणतात. जेवण झालं का जया? हो निखिल, माझं झालं, तुझं झालं का? हो झालं, झालं म्हणतोय ओम. मायाताई हो झालं म्हणतात. मायाताई म्हणतात हाय निखिल दादा. राधा म्हणते हाय दिदू. निखिल म्हणतो हाय मायाताई. राधा आलेली आहे. राधा म्हणते मायाताई जेवण झालं का? माया म्हण माया म्हणते राधा हाय. निखिल म्हणतो हाय राधा, जेवण झालं का? हो राधाताई म्हणतायत. पाच number like done, thank you Nikhil. Radha म्हणते हो निखिल झालं, तुझं जेवण झालं का? हो राधा, झालं माझं पण. मायाताई आहात का गेलात?
राधा म्हणते आज कोण आलंच नाही का अजून? नाही राधा, अजून तर कोण आलेलं नाही. ताई, माझा मोबाईलची बॅटरी कमी आहे. ओके मायाताई, चार्जिंग लावा. मी कधी पण जाऊ शकते. ओके ओके मायाताई, काही प्रॉब्लेम नाही. निखिल, तुझा मेसेज हाईड झालाय. राधा म्हणते मायाताई सकाळी का आला नाहीत? मायाताई आलेले राधा, पण सकाळी लवकर आलेल्या. चिंबॅकताई, कुठं गेला तुम्ही? मी नाही कुठं गेले, मी आहे इथंच, मी कुठं जात नाही. राधाताई, गणपतीची फरशी चालू आहे. हो का मायाताई? मग त्यांची लाईव्ह चालू अ, आहा, वाटतं. त्यांची लाईव्ह चालू आहे वाटतं. कोणाची देखील? मला वाटलं की तुम्ही <laughs> पडद्याच्या मागून बोलताय. हो का? बरं झालं आधीच विचारलं, नाही तर परत अ, अवघड झालं असतं. आणि नीताताई, नीताताईची लाईव्ह चालू आहे का? ओके, मग तिकडे आहेत का सगळेजण? मला काय माहित नव्हतं. वनिता तुपाळ हाय हाय वनिता ताई. फेस का दाखवत नाही? <clears throat> फेस नाही दाखवत मी. व्हिडिओला फेस आहे माझ्या. संजय दादा आलेले आहेत, गुड नाईट म्हणतात. गुड नाईट संजय दादा. कोंबडीवाले दादा माय नाही आले अजून. कोंबडीवाले दादा निखिल नाही आले अजून. संजय दादा आल्या आल्या गुड नाईट का? आणि माया आवाज देते. राधा म्हणते निखिल दादा आज काय स्पेशल? काय नाही तुझ्याकडेच.